आपला हा महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो किती सुंदर आहे आणि संपूर्ण भारतातील एक अतिशय महत्त्वाचा एक स्टेट आहे, एक राज्य आहे, हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्ही माझ्यापेक्षाही चांगल्या प्रकारे ओळखता आणि माहीत आहे तुम्हाला. पण आता हाच आपला जो महाराष्ट्र आहे ना विद्यार्थ्यांनो, एक कचऱ्यामध्ये मिळत आहे. कशामुळे मी असं म्हणत आहे विद्यार्थ्यांनो, आज आपण सर्व डिटेल जाणून घेऊया. Rummy rummy हे सर्वात मोठा कारण ठरलेला आहे आताच्या सिच्युएशन नुसार जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो, कारण rummy सर्कलवर आपण जर गेलो, सा जे सांगत आहे ते ऐकून घ्या. या ठिकाणी तुम्ही इंस्टाग्रामवर जा, तुम्ही व्हॉट्सअपमध्ये जा, तुम्ही फेसबुकवर जा, तुम्ही यूट्यूबवर जा, ट्विटरवर जा, कुठल्याही सोशल मीडियावर जा, तुम्हाला विद्यार्थ्यांनो जी ॲड आहे ना ती रम्मीची दिसणारच दिसणार. आणि या ॲडमध्ये विद्यार्थ्यांनो असे असे आयरे गैरे नाही, महाराष्ट्रातील बडे बडे मोठमोठे विद्यार्थ्यांनो जे ॲक्टर्स आहेत, हर फील्डचे जे बी जेही आपण म्हणू शकतो की स्पेशल व्यक्ती आहेत, ते आपल्याला कशाची ॲड करताना दिसत आहेत, रम्मीची ॲड करताना दिसत आहेत. आणि ते असे ॲडमध्ये म्हणजे आपल्यासमोर असे प्रदर्शन करत आहेत ॲडमध्ये की जे पाहणारा जो भी व्यक्ती आहे ना त्याला वाटतो की यार एवढा मोठा जो व्यक्ती आहे तो ॲड करत आहे रम्मीची आणि तो म्हणत आहे की तुम्हाला इन्स्टॉल करताच एवढे पैसे बँकमध्ये तुमच्या बोनसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत, तर खरंच असेल तर प्रत्येक व्यक्ती जो की नॉर्मल आहे, जो की एक साधारण मनुष्य आहे, साधारण व्यक्ती आहे, मोठमोठ्या ॲक्टरची रम्मीविषयीची जी ॲड आहे ती पाहून काय करत आहे, rummy खेळण्यास जात आहे. Rummy app, मी कुठल्याही एका ॲपचा नाव घेऊ नाही शकणार, कारण विद्यार्थ्यांनो आपल्याला जे समजून घ्यायचं आहे ते हे आहे की ही जी रम्मीचा जो नाद आहे, जो rummy हा एक कचरा आहे ना, तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर दाखवण्यात येत आहे की तुम्ही याने रातोरात अमीर बनून जासाल, जे की शक्य नाहीच विद्यार्थ्यांनो. आता होत काय आहे की महाराष्ट्रातील जेही ॲक्टर्स आहेत, टी व्ही ॲक्टर्स असो, सिनेमातील ॲक्टर्स असो, ते काय करत आहेत विद्यार्थ्यांनो, ते ॲडमध्ये असं सांगत आहेत की तुम्ही डाउनलोड करा, तुम्हाला इन्स्टॉल करा, तुम्हाला इन्स्टॉल करताच एवढे हजाराचं बोनस मिळून जाणार आहे आणि यांनी जिंकले इतने एवढे लाख रुपये, यांनी जिंकले एवढे लाख रुपये. हे दाखवून विद्यार्थ्यांनो प्रत्येक व्यक्तीला महाराष्ट्रातील ते काय करत आहेत, रम्मीच्या जाळ्यामध्ये अडकवत आहेत. हा जो नाद आहे तो एवढा खराब, एवढा वाईट आहे की मी सांगू शकणार नाही. एक वेळेस जर लागला ना सुटणार नाही, जोपर्यंत त्याच्याजवळ जे पैसे आहेत, त्याच्याजवळ जी संपत्ती आहे ते एक एक करून गमावणार नाही ना, सोडणार नाही तो रम्मीचा नाद. विद्यार्थ्यांनो ह्या रम्मीच्या नादामध्ये काय होत आहे की तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो. आता या ठिकाणी एक व्यक्ती आहे, हा ए वाला व्यक्ती आहे, ए नावाचा एक व्यक्ती आहे, यांनी काय आहे रम्मीमध्ये एक झिरो पॉईंट वन पर्सेंटमध्ये यांनी जिंकलेले आहेत लाखो रुपये. तर हे जे रम्मीवाले आहेत ते काय करत आहेत की यांची ॲड करून काय करत आहेत की यांची ॲड करून बड्या मोठमोठ्या ॲक्टर्स समोर विद्यार्थ्यांनो त्यांचा इंटरव्ह्यू घेत आहेत आणि ते म्हणतात की मोठे ॲक्टर्स म्हणतात की यांनी एवढे जिंकले. आता जिंकलेल्याला समोर करून हे रम्मीवाले जे आहे ॲड बनवत आहेत आणि या जिंकलेल्या व्यक्तीची जी मतलब या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे किंवा ॲड आहे ती पाहून काय करत आहेत, यांच्यामुळे या ठिकाणी हजारो आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रातील इतर व्यक्ती Rummy खेळत आहेत आणि यांना पाहून ह्या एक जिंकलेले आहे यांना ते कंपन्या समोर करत आहेत, यांना पाहून हजारो व्यक्ती Rummy खेळत आहेत आणि या एकमुळे हजारो लाखो करोडो व्यक्तींचे रम्मीमध्ये पैसे वाया जात आहेत, गमावले जात आहेत. हे कुणीही सांगणार नाही. जिंकलेल्याला समोर करतील, जे हारतील त्यांना कोण पाहणार, त्यांना कोण समोर आणणार, आणणारच नाहीत. कारण हरणारे हजारो करोडोमध्ये आहेत, जिंकणारे फक्त एक आहे, एक दोन तीन चार म्हणू शकतो आपण. पण यांनाच दाखवून हे हजारो लाखो करोडो जे महाराष्ट्रातील आपले व्यक्ती आहेत ते पैसे रम्मीमध्ये गमवत आहेत, आपले घरबार लुटवत आहेत. जे आपण मेहनतीने पैसा इकट्ठा केलेला असेल, जे आपण शेती करून जमावलेला पैसा असेल, ते या ठिकाणी कशामध्ये वाया घालत आहेत, तर या ठिकाणी रम्मीमध्ये विद्यार्थ्यांना तो वाया जात आहे किंवा घालवत आहेत. का? कारण मोठ्या मोठ्या ॲक्टर्सने रम्मीची ॲड केलेली आहे. ते खुद म्हणत आहे की Rummy खेळा, तुम्ही रातोरात एवढे लखपती फसाल, करोडपती फसाल, पण हे शक्य नाही, असं होऊ शकत नाही. पण कंपनीने त्यांना काय केलेले आहे, भरपूर त्यांनी जेवढे म्हटले तेवढे पैसे देऊन त्यांच्याकडून ते बोलवून घेतलेलं आहे, हे आपल्याला समजावं लागेल. आणि जे हुशार म्हणजे व्यक्ती आहेत महाराष्ट्रातील असे काही विद्यार्थ्यांनो, अशा ॲडसमोर अशी रम्मीची ॲड कोणत्याही कितीही चांगल्या ॲक्टर्सने केलेली असेल ना, तर त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही वाचा, त्यांना अशा अशा प्रकारे मतलब म्हणजे आपण म्हणू शकतो ते वाचू शकत नाही एक व्यक्ती, अशा प्रकारे त्यांना जे आहे वाईट वाईट शब्द कमेंट बॉक्समध्ये देत आहेत. पण त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना पैसे कंपनीने, रम्मीवाल्या कंपनीने विद्यार्थ्यांनो एवढे दिलेले आहेत की त्यांच्या मनानुसार ते एक शब्दही ॲडमध्ये टाकू शकत नाही. असा आहे, एवढा भयंकर आहे हा रम्मीचा जो नाद विद्यार्थ्यांनो आपल्या सुंदर महाराष्ट्राला जो आपण म्हणू शकतो की एकदम कचऱ्यामध्ये नेण्याचे काम करत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला काय सांगण्याची कोशिश करत आहे, काय सांगण्याची जी इच्छा आहे माझी मी व्यक्त करत आहे, तर हेच की Rummy कोणीही असो, कुठलाही ॲक्टर असो, कितीही मोठा असो, रम्मीची ॲड करत असेल तर त्या ॲडला पाहणं तर दूर, त्या ॲडला रिपोर्ट करा तुम्ही की तुम्हाला ही ॲड पुन्हा दाखवण्यात नाही यावी. रिपोर्ट करण्याचं ऑप्शन्स असतं ॲडवर, जेव्हा तुम्ही तुम तुमच्या तुमच्यासमोर अशी ॲड येईल ना त्यावेळेस रिपोर्ट करा की ही ॲड अशा प्रकारची आम्हाला नाही पाहिजे. आता तुम्हाला वाटत असेल विद्यार्थ्यांनो की अशी जर ॲड आहे, सरकारला माहीत आहे की हे गलत आहे, तर हे प्रमोट कसं होत आहे, हे लोकांच्या समोर याची जाहिरात कशी जात आहे. विद्यार्थ्यांनो, ह्या कंपन्यांना एवढा पैसा मिळत असतो कशामार्फत, जेही नॉर्मल व्यक्ती आहेत, साधारण व्यक्ती आहेत, ते पैसे याच्यात घालून कंपन्या एवढा पैसा कमवत असतात की हे जे पैसा आहे या कंपन्यातर्फे सरकारला एवढा टॅक्स जातो की आपण विचारही करू शकत नाही. सरकारला एवढा टॅक्स जात आहे तर स-, कोणतं सरकार असं आहे की जे अशा कंपन्यांना बंद करू शकते, बंद करू इच्छेल? नाहीच. ते आपल्याला समजून घ्यावं लागेल की हे वाईट आहे, हा नाद खूपच खराब आहे, कचऱ्यात आपल्याला मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही, हे आपल्याला समजावं लागणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशा व्हिडिओ अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत नसतो, परंतु हे एवढे जास्त झालेले आहे की प्रत्येक ठिकाणी, जसं की मी म्हटले विद्यार्थ्यांनो या ठिकाणी की कोणताही प्लॅटफॉर्म असो, त्या प्लॅटफॉर्मवर आपण जातो तर सर्वप्रथम आपल्याला काय होत आहे की Rummyची ॲड दिसत आहे. एवढे कमवा, इन्स्टॉल करताच एवढे प्राप्त घ्या आपल्या बोनसमध्ये, होत आहे असं खूप वाईट आहे. आपला जो सुंदर महाराष्ट्र आहे विद्यार्थ्यांनो, तो खूपच वाईट दिशेने जात आहे. हे होण्यापासून रोखण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुमचं काम आहे की या व्हिडिओला प्रत्येक नॉर्मल व्यक्ती, साधारण व्यक्तीपर्यंत हा शेअर करून पाठवायचा आहे. आपल्याला कुठेही शेअर करू शकतो, तुमच्या मनावर तो आहे. तर व्हिडिओची आपल्याला जी इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, तुम्हाला खरंच जर आवडलेली असेल, पटलेली असेल की जो आपल्याला माहिती या व्हिडिओत मिळालेली आहे ती खरंच ऑथेंटिक आहे, खरंच बरोबर आहे, तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला काय करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक पण जरूरच करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये आपली काय म्हणजे याविषयी भावना आहे ती व्यक्त करायची आहे. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल व्हिडिओमध्ये.